Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या ठिकाणी श्री क्षेत्र खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सवानिमित्तानं आदर्श गाव पाटोदा येथील माजी सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमाला सेच पुणे येथील मुख्य कार्यकारी अधिकारी अजित वाळे, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सीताराम घुले, सचिव गोरक्ष मदने, सरपंच नामदेव घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. गेली 3 दिवसांपासून चंपाषष्ठी उत्सवानिमित्तानं जागरण गोंधळ आणि त्याचबरोबर व्याख्यानांचं आयोजन केलं गेलं. चंपाषष्ठीच्या मुख्य उत्सवाच्या दिवशी भास्करराव पेरे पाटील यांनी गावकऱ्यांना मार्गदर्शन केलं. सुरुवातीला देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सीताराम घुले यांनी प्रास्ताविकातून विकास कामांचा आलेख मांडला. तर पठार भागातील स्वयंभू असलेल्या खंडोबा मंदिरासाठी आपण निश्चितच मदत करू अशी ग्वाही मुख्य कार्यकारी अधिकारी अजित वाळे यांनी दिली.
तरुणांनी एकत्र येऊन ग्रामस्थांच्या सहकार्यानं ही देवस्थान ट्रस्ट स्थापन केली. स्थापन करण्यासाठी अनेक वेगवेगळी मंडळं किंवा इतर गोष्टी किंवा इतर संस्था होत्या, पण आम्ही देवस्थान ट्रस्टचा मार्ग निवडला, कारण एक असं लक्षात आलं की आजही आपल्या संस्कृतीमध्ये परमेश्वराचं एक विशिष्ट असं एक अधिष्ठान आहे आणि ह्या अधिष्ठानाभोवती सर्वजण आपलं सगळं विचार, मतभेद, पक्ष किंवा इतर काही सगळ्या गोष्टी सोडून इथे नतमस्तक होतात, इथे एकत्र येतात. त्या दृष्टीने आम्ही हे माध्यम निवडलं आणि या देवस्थानच्या माध्यमातून फारसे काही नाही पण काही वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. त्यातलाच आजचा हा उपक्रम आपल्याला इथे बोलावून आमच्या ग्रामस्थांना, परिसरातील ग्रामस्थांना ग्रामविकासाच्या माध्यमातून का शासकीय योजनांच्या माध्यमातून विकास कसा साधावा याविषयी आजचं आपलं मार्गदर्शन व्याख्यान आयोजित केले आहे. या देवस्थानतर्फे वर्षभरात विविध उपक्रम तसेच धार्मिक उत्सव आयोजित केले जातात. चैत्री पौर्णिमेला यात्रा भरते, त्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन होतं. त्यानंतर चंपाषष्ठी सारख्या दिवशी सुद्धा अशा प्रकारचा काहीतरी कार्यक्रम आयोजित केला जातो. मागील वर्षी हरिभक्त परायण रामराव महाराज डोक यांची रामायण कथेचं आयोजन आपण केलं होतं.
खंडोबारायाच्या दरबारात येत असताना मनात अनेक वेळा येतं की खंडोबाराय हे कदाचित निर्मितीचं प्रतीक आहे, महादेवाचं दुसरं रूप मानलं जातं. आणि निर्मितीच्या प्रतीकामध्ये जेव्हा आपण निर्मितीच्या प्रतीकाचा जेव्हा आपण उपासना करत असू किंवा त्याची भक्ती करत असू, तर मला असं वाटतं की गाव असेल, आपला समाज असेल, याच्या निर्मितीमध्ये आपण दिलेलं खरं योगदान ते कदाचित खंडोबारायाची खरी उपासना असेल आणि त्या उपासनेसाठी आपण सगळेजण एकत्र येऊयात. आज मला हे ऐकून फार छान वाटलं. म्हणजे मी तुमचं सगळ्यांचं विशेष अभिनंदन करतो. ग्रामस्थ असतील, गावामधील सर्व पदाधिकारी असतील, सरपंच, इतर सगळ्या संस्थांचे मानाधिकारी असतील किंवा गावातून शिकून बाहेर गेलेले मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत असणारी सगळी मंडळी असेल, या सगळ्या लोकांनी गावामध्ये एक ग्रंथालयाची संकल्पना तुम्ही राबवली आणि आज गावामध्ये ग्रंथालय असेल, शालेय विकास असेल, या गोष्टींमध्ये आपण जातीने लक्ष देत आहात. या गोष्टीचा खरंच कौतुकास्पद काम आमच्या फाउंडेशन पर्यंत आलंय आणि ही गोष्ट येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत की फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या गोष्टी गावोगाव राबवूयात, गावातल्या शाळा सक्षम करूयात, गावातले विद्यार्थी सक्षम करूयात आणि मग त्यातनं गाव आपोआप सक्षम होईल. येणाऱ्या काळात तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल आणि परीने देश सक्षम होऊन जाईल. या सक्षमीकरणामध्ये आपण सर्वजण फार आधी पुढे आलात आणि नक्कीच तुम्ही लोक आमच्यासाठी मार्गदर्शनपर काम कराल अशी आम्ही तुम्हा सगळ्यांना विनंती करतो.
ग्रामसेवक हा गावच्या विकासाचा महत्त्वाचा घटक आहे. नागरिकांनी आपल्या गावचा आपणच विकास करावा. ग्रामस्थांनी एकजूट राहिलं तर गावचा विकास होऊ शकतो, असं आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी म्हटलंय.
ग्रामसेवक गावात आला की त्याला चहा पाजली पाहिजे. आम्ही चहा पाजीत नाही ग्रामसेवकाला. बायको बरी आहे का, पोर बरी आहे का, आईबाप बरे आहे का, विचारा ना त्याला. तुमच्या ग्रामसेवकाचे आईबाप आहे का नाही आहे, किती पोर आहे, कितवीला आहे, तुम्हाला गावाला माहिती आहे का? विचारितच नाही हो. आणि गोड बोललं त्यात जीव लागत ना. ग्रामसेवक गावात आला का वा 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 पिसाळला आम्ही. मग ते दाटून काढतो फोन, कोण बीडीओ साहेब का, आलं आलं गेलं. काय बीडीओचं खोडलं त्याच्यावरून काय काम पडलं का? ते जात का होऊन कधी वेळ. ग्रामसेवकाला पंचायत समितीमध्ये महिन्यातून एकच दिवस जायचंय. किती? आणि 30 दिवस इथं राहायचंय. पण इथं राहत काऊन नाही ते, इथं खोडीचे आहे ना. म्हणून ग्रामसेवकाला त्रास द्यायचा नाही. ग्रामसेवकाच्या पोटात 33 कोटी देव आहे.
कपिल गाय ती, तिच्या मनात आलं तर गाव विकास, नाही तर गाव झकास. म्हणून ग्रामसेवकाला जीव लावा. गावात आलं ना विचारा, साहेब पोराला किती मार्क पडले, बायको बरी आहे का, आई बरी आहे का, बाबा उगाच विचारा ना. तुम्हाला गाईचं गोमतर काढायचं तर पाठीवर हात फिरायला लागतो ना काय. आणि ग्रामसेवक हा आपल्यातलाच बहुजनाचं पोरग, ते काय MPSC होऊन दुसऱ्या अमेरिका 500 आलं का? नाही, त्याला समजून घ्या ना. पहिले आपण नदीत राख टाकीत होतो, ती वाहून जात होती. आता राख वाहून जात नाही. आता तुम्ही जागोजागी आडीला ना, भीती घातल्या ना, आज तुम्ही पाण्यात नेऊन टाकलं, उद्या नळावाटे आलं. म्हणून मग कोणी म्हणून भाऊ त्या राखीचं काय करा आम्ही? माझी आई वारली 5 वर्ष झाली, मी 5 खड्डे केले, 5 खड्ड्यात सगळी राख टाकली थोडी थोडी, 5 झाडं लावले त्या खड्ड्यात, पाणी घातलं, आईची आठवण राहिली, 5 झाडं शिलगले, पर्यावरणाचं काम झालं, आणि नेऊन टाकायचे 500 रुपये वाचले. किती सोपं आहे. कशाला नेऊन टाकायचं पाण्यात लोकांच्या? पण मग एक सुरुवात कोण करीन? ही सुरुवात सरपंचाने करायची, ग्रामपंचायत सदस्याने करायची. यायचं भाऊ लोक करते. सरपंचानं जर नाशिकला नेलं तर गावातले लोक याजांना पैसे काढून काशीला जातील तुमच्या जिद्दीवर. हा, म्हणून काय करता, आपण लहान बापाच व्हायचं आणि आपलं पाहून करते ना लोक. चांगलं पाणी प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. इथे केली म्हणजे चांगली सुरुवात झाडांची, चांगलं आहे. इतके झाडं लावा, जागा दिसन तिथे झाडं लावा, रिकामी ठेवायचीच नाही. आणि फळाचे लावा. मंदिर कमिटीला माझे हात जोडून विनंती, झाडं फळाचे लावा, फळाचे. माणूस लवकर का मरू राहिला? मला 2-4 कारण सापडले, तुम्हाला आणखीन सापडते ते पण करा. काय? पाणी चांगलं प्या. आता इथं बाटली आणली बा, बिसलेरी बाटली का सर, किती कुठे गेली बाटली? 1 लिटर. आता सगळा माणूस 10 रुपयाची बाटली आणून पिईन का? 4 लिटर पाणी लागतं रोज माणसाला, कसं काय पिईन? बरं, इथं ही बाटली काऊन आणली आज? काय कारण? ही बाटली इथं आणायचं कारण काय? आज रोज आणते का गावात? मग आज काऊन आणली? आम्ही 4 लोक जगलो पाहिजे, बाकी मेले पाहिजे साहेब.
आणि बाटली सांगती गावातलं पाणी चांगलं नाही, नाही तर कोण रिकाम आहे आणायला. म्हणून माझी हात जोडून विनंती, पाणी स्वच्छ प्या, चांगलं प्या. 4 लिटर पोटात जातं रोजा, 4 लिटर. सगळ्यात जास्त पोटात काय जातं? पाणी. पाणी कशानं खराब झालं? कंपन्याचं पाणी सोडलं, ड्रेनेज सोडलं, संडासचं पाणी सोडलं, पिकावर औषधं खतं जर मारले तर वाहून गेले तर ते पण पाण्यात गेलं. मग का पाणी काय करेल? मग म्हातारं मेलं, राख भरलं, कुठे नेऊन टाकते? इकडे कुठे टाकते? पाण्यातच टाकते ना. मला सांगा, मेलेल्या माणसाची राख माणसाला प्यायला चालते का? मग पाण्यात कशी टाकते? जर प्यायला चालत नाही तर पाण्यात कशी टाकते मग? फक्त काय झालं, तुम्ही दुसऱ्याच्या पाण्यात टाकली आणि दुसऱ्याने तुमच्या पाण्यात टाकली. एवढी एवढी राख घेतली आणि गिलासभर पाण्यात टाकली, 1 ग्राम 1 ग्राम, आणि एखाद्या बाईला प्यायला दिली, पी बाई तो नवऱ्याचं आहे, पेन का? आणि मग दुसऱ्याच्या पाण्यात पोतभर नेऊन टाकते हरामखोर. कळत नाही का? कळत, पण दुसऱ्याविषयी प्रेम राहिलं नाही ना, दुसऱ्याविषयी चांगली भावना नाही राहिली ना. आणि दुसऱ्याविषयी प्रेम असणं, दुसऱ्याविषयी चांगलं वागणं, याचंच नाव परमार्थ आहे.
यावेळी चंपाषष्ठी उत्सवाला ज्या अन्नदात्यांनी अन्नदानासाठी दान दिलं अशा दानशूर व्यक्तींचा सत्कार देवस्थान कमिटीच्या वतीनं केला गेला. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार देवस्थानच्या वतीनं करण्यात आला. यावेळी या चंपाषष्ठी महोत्सवाला सावरगाव घुले गावासह पठार भागातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. सूत्रसंचालन सचिव गोरक्षनाथ मदने यांनी करून सर्वांचे आभार नामदेव घुले यांनी मानले. तर महाप्रसादानं या चंपाषष्ठी महोत्सवाची सांगता झाली. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.